आता हा जो आता प्रश्न पडला गट बला, हा प्रश्न सुद्धा जर माहीत जरी नसता, state board N C E R T मध्ये दिला आहे, पण माहीत जरी नसतं तरी थोडा कॉमन सेन्सनं एलिमिनेशन टेक्निकनं उत्तर आलं असतं. जसं की डॉग फिश स्कॉलिडॉन आपण ॲटलिस्ट पायसेस आपल्याला माहिती आहे, अग्नाथा माहीत नाही, पण डॉग फिश तर आपल्याला माहिती आहे ना. तर तो कोणता, तो नॅथोस्टोमॅटामध्ये येतो, खा खाऱ्या पाण्यातला मा-, मासा, आणि त्यामुळे हा उडतो. रॅटस नॅटस टॉटोइझमचं उदाहरण आहे, हे जीनस आणि स्पेसिस सारखेच आहेत. आपला उंदीर, एवढं उंदीर सगळ्यांनी बघितलं आहे. उंदीर कोण रे? मॅमल आहे, संस्थ प्राणी आहे, हाही उडतो. लॉरिस उडतो. आता हा लॉरिस म्हणजे काय रे, तुम्ही अनेक वेळा टीव्हीत बघितलं असेल, एक प-, प्रकारचं माकड आहे जे हळूहळू चालतं. इव्हन तो राघव जुयाल आहे कॉक्रोच डान्स, तर त्याच्यामध्ये जो हळूहळू चालतोय ना, तर हा याच्यापासून इन्स्पायर्ड आहे, या लॉरिसपासून. आणि तो एक माकड आहे आपल्याला माहिती आहे, माकड आहे तर म्हणजे कोण, मॅमल आहे. आणि त्या उडतो कोण मग, पेट्रोमायझन म्हणजे लॅम्प्रे. ॲटलिस्ट हे दोन ऑप्शन तरी कटतात, हे दोन ऑप्शन तरी कटतात. दोन ऑप्शन कटले तर रिस्क घ्यायला काही हरकत नाही, कळतंय? आणि उत्तर आलं असतं.